या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. शासकीय धान खरेदी केंद्रावरील धान भरडाईचा तिढा अद्याप देखील सुटलेला नसल्यानं जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या एकशे त्र्याऐंशी धान खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला चोवीस लाख क्विंटल धान तसाच पडून आहे. त्यामुळे केंद्रावर उघड्यावर असलेल्या धानावर अवकाळी पावसाचं संकट कायम असल्याचं चित्र आहे. शासकीय धान खरेदी केंद्रावर खरेदी केल्या जाणाऱ्या धानाची राईस मिलर्ससह करार करून भरडाई करून सी एम आर तांदूळ शासनाकडे जमा केला जातो. पण यावर्षी शासकीय धान खरेदीला सुरुवात होऊन तीन महिन्यांचा कालावधी लोटला तरी राईस मिलर्सने शासकीय धान खरेदी केंद्रावरील धानाची उचल करून भरडाई करण्यासाठी करारनामे केले नाहीत. करारनामे करताना त्यात अटी शर्तीबाबत कुठलीच स्पष्टता नाही. त्यामुळे करार करण्यास पूर्व विदर्भातील सर्व राईस मिलर्सनी नकार दिलाय. त्यामुळे जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने आतापर्यंत खरेदी केलेला शासकीय धान खरेदी केंद्रावरच पडून आहे, हे मात्र विशेष. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.